नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी आपले फायनली दोन वर्षानंतर फिफ्टी के सबस्क्राईबर पूर्ण झालेले आहेत, तर तीच गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करते. ॲक्च्युली आपले पन्नास हजार सबस्क्राईबर पूर्ण होऊन तब्बल आठ ते दहा दिवस झाले, पण मला हा व्हिडिओ बनायला वेळच मिळत नव्हता, कारण की मला जसा व्हिडिओ पाहिजे होता तसं बनतच नव्हता, कारण की मला सेलिब्रेशनचा खूप वेगळा व्हिडिओ द्यायचा होता तुमच्यासाठी, पण जसं पाहिजे तसं शक्य नाही झालं. तर पण मी तुम्हाला सांगते की कंप्लीट दोन वर्ष लागलेले आहेत मला आपले पन्नास हजार सबस्क्राईबर पूर्ण होण्यासाठी, आणि इथपर्यंत येण्यासाठी मी खूप मेहनत घेतलेली आहे, खूप कष्ट घेतलेले आहेत, तेव्हा आपले सबस्क्राईबर झालेले आहेत. अक्षरशः एक एक व्हिडिओ बनवण्यासाठी मी पूर्ण म्हणजे दिवस त्याच्यामध्ये लावलेला आहे. सुरुवातीला तर बघा तुम्ही माझ्या ज्या ताईंना जुने असतील म्हणजे पहिल्यापासून माझे व्हिडिओ बघतात, तर तुम्ही माझे एक वर्ष अगोदरची व्हिडिओ बघा आणि त्याच्यामधलं माझं इंट्रो देतानीचा किंवा माझी बोलण्याची जी पद्धत होती ती बघा, त्याच्यातून आत्तामध्ये खूप चेंजेस आलेले आहे. कारण की तेव्हा मला अक्षरशः बोलता पण येत नव्हतं, भीती वाटायची सोशल मीडियाची की लोक काय म्हणतील, कमेंट्स काय करतील किंवा असं म्हणजे सुरुवातीला कुणालाही भीतीच वाटते, कारण की आपण कधी कॅमेरा फेस केलेला नसतो आणि त्यामुळे बोलायला पण इतकं आपण कम्फर्टेबल नसतो कॅमेऱ्यासमोर. तेव्हा माझं अडकळत अडकळत बोलायचे, एकच शब्द पुन्हा पुन्हा रिपीट व्हायचा आणि त्यानंतर एडिटिंग पण फारशी जमत नव्हती आणि त्यातली त्यात मला म्हणजे सांगणारं बोलणारं कुणीच नव्हतं की असं टायटल दे, असं थंबनेल दे, म्हणजे असं कुणीच नाही की आमच्या फॅमिलीमध्ये पण कुणीच नाही आणि मित्र परिवारामध्ये पण असं कोणी नाही की जे मला याच्याबद्दल चॅनलबद्दल माहिती सांगतील किंवा असं असं कर, म्हणजे जे काही टेक्निकल प्रॉब्लेम असतात पूर्ण मला काहीच म्हणजे काहीच झिरो नॉलेज होतं. थंबनेल पण बनवता येत नव्हतं, टायटल काय द्यायचं ते कळत नव्हतं, डिस्क्रिप्शन काय असतं हे सुद्धा माहीत नव्हतं. तरीही मी माझ्या म्हणजे यूट्यूबवर व्हिडिओ बघून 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 टेक्निकलवाले चॅनलचे वगैरे त्यातून सर्व काही शिकत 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 फायनली दोन वर्षानंतर आपल्याला हे पन्नास हजार सबस्क्राईबर पूर्ण झालेले आहेत. आणि या सर्वमध्ये माझी बहिणीचं मला खूप सपोर्ट आहे, कारण की ती स्वतः पण एक लेडीज टेलर आहे आणि तिचं मला प्रत्येक वेळी असतं. साधं मी व्हिडिओ जरी अपलोड केला आणि त्यात मी थंबनेलला जरी एखादा फोटो ठेवलेला असला आणि तो जर वेगळा दिसत असला ती लगेच म्हणते फोटो व्यवस्थित आलेला नाही तो चेंज कर, अशी पण तिची साथ असते. त्याचबरोबर म्हणजे प्रत्येक वेळेस तिची मला टायटल काय द्यायचं, थंबनेल काय द्यायचं यासाठी मला तिचा खूप सपोर्ट असतो माझ्या बहिणीचा. त्याचबरोबर माझ्या मम्मीचा पण मला खूप सपोर्ट असतो, कारण की अक्षरशः मी पहिला मोबाईल मिस्टरांनी दिला होता, मिस्टरांना पण मी खरंच thank you म्हणते, कारण की सुरुवात माझी पहिली म्हणजे आम्ही काय मोबाईल याच्यासाठी नव्हता घेतला की मला चॅनल सुरू करायचं आहे त्यासाठी वगैरे, कारण की अगोदर माझ्याकडे जिओचा मोबाईल होता कीपॅडवाला, म्हणजे अँड्रॉइड मोबाईलच नव्हता, छोटा जिओचा मोबाईल असतो तो होता, म्हणजे त्याच्यामध्ये youtube वगैरे दिसायचं पण आपण त्यामध्ये चॅनल ओपन नव्हतं करू शकत. आणि तेव्हा असं डोक्यात पण नव्हतं की मी फक्त व्हिडिओ बघून बघून शिकायचे बघायचे. आणि त्यानंतर मिस्टरांनी दोन हजार बावीस मे दोन हजार बावीसमध्ये मला विवो वाय ट्वेंटी वनचा मोबाईल दिला आणि त्यानंतर पण मी तीन महिन्यानंतर असं म्हटलं घर बसल्या आपण काय करू शकतो, म्हणजे कुठला तरी आपल्याला सोर्स ऑफ इन्कम हवा आहे, आपण हाऊसवाईफ आहे तर प्रत्येक वेळी मिस्टरांवरती डिपेंड न राहता आपण स्वतःचं काहीतरी दोन पैसे येतील असं काहीतरी करावं करावं आणि तेही कसं काय त्याची सगळी माहिती घेत राहिले मी आणि तसं तसं करत गेले. आणि त्यानंतर मग त्यानंतर माझा हा जो वाय ट्वेंटी वनचा मोबाईल होता जुना, त्यात त्यात स्टोरेजचा प्रॉब्लेम यायचा. त्यानंतर आत्ता जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये हा मी नवीन मोबाईल घेतला. तर ह्या मोबाईलसाठी माझ्या मम्मीने मला आर्थिक खूप मदत केलेली आहे. अक्षरशः सदोतीस हजाराचा फोन म्हणजे कोणाकडंच नाही आमच्या म्हणजे फॅमिलीमध्ये तरी. आणि एवढा महागाचा मोबाईल घ्यायचा म्हटलं पण प्रत्येक वेळी आपण विचार करतो की एवढे पैसे कशासाठी घालायचे, कारण की त्याच्यापासून तेवढे इन्कम आहे का, आउटपुट आहे का, कारण की परिस्थिती आपली जेमतेम म्हणजे जास्त हाय क्लास नाही, आपण मिडल क्लास फॅमिलीमधले आहोत. तर प्रत्येक आपण साधे दहा रुपये जरी खर्च करायचे असले तर आपण दहा वेळेस विचार करतो. आणि एवढा मोठा मोबाईल घ्यायचं म्हटलं मिस्टरांचं नकोच चाललं होतं, पण मम्मीने मला मदत केली, त्यामुळे मी तिचे खरंच खूप आभार मानते, कारण की त्यामुळे माझ्या आयुष्याला टर्निंग पॉईंट आला, एक वळण मिळालं. आणि त्यानंतर मग त्यानंतर पण त्या मोबाईलला खूप सारे प्रॉब्लेम आले आणि त्या सगळ्यामध्ये फेस करतामध्ये माझ्या मम्मीने मला खूप साथ दिलेली आहे आणि खूप स्ट्रॉंग सपोर्ट दिलेला आहे. त्यामुळे मी तिचे खूप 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 मनापासून आभार मानते आणि तिला thank you म्हणते. प्लस माझ्या बहिणीला पण thank you म्हणते, तिचा पण मला माझ्या चॅनलसाठी खूप सपोर्ट आहे. प्लस मिस्टरांना पण मी thank you म्हणते की त्यांनी पण मला सुरुवातीला मोबाईल घेऊन दिला. भले त्यांना माहीत नव्हतं की मी काहीतरी असं करणार आहे पुढे, पण त्यांनी असाच एक सर्वांकडेच मोठा मोबाईल असतो त्यामुळे आपल्याकडे पण असावा त्यामुळे घेतला होता. तर त्यातूनच मी घरबसल्या काहीतरी केलं, तर त्यांना पण मी खूप thank you म्हणते. प्लस माझ्या मुलाला पण, अभिजितला पण मी खरंच thank you म्हणते, कारण की सिच्युएशन अशा येत गेल्या की त्यामध्ये त्याने पण मला अक्षरशः सगळेजण नको नको म्हणायचे, पण मम्मी तू टाक व्हिडिओ, मम्मी तू बनव व्हिडिओ असं म्हणायचं. त्यामुळे मी अभिजितला पण खरंच thank you म्हणते, कारण की त्याने पण मला खूप साथ दिली, खूप सपोर्ट दिला. आणि त्याचबरोबर तुम्हा सर्वांचे मी खूप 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 मनापासून आभार मानते, कारण की तुमच्या सपोर्टशिवाय हे शक्यच नव्हतं. माझी मेहनत तर आहेच, माझे कष्ट तर आहेच, पण तुमची साथ मिळणं आणि तुमचे आशीर्वाद मिळणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे. कारण की तुमच्या कमेंटद्वारे मला कळतं की खूप खूप म्हणजे एजच्या वय आजीच्या वयाच्या महिला आहेत, सत्तरच्या पुढच्या आहेत, साठच्या पुढच्या आहेत, त्या मला म्हणतात तुम्हाला नातीसारखी, कोणी म्हणतात तुम्हाला मुलीसारखी, तुझ्याकडून खूप शिकायला मिळतं, तू लहान असली तरी. आणि शिवणकामाचे व्हिडिओ तुम्हाला दिसतात दहा ते पंधरा मिनिटाचे, पण ॲक्च्युली खरंच तसं नसतं. ते दिसायला तुम्हाला दहा पंधरा मिनिटात मी एडिटिंग करून देते, पण माझा पूर्ण पूर्ण दिवस जातो अक्षरशः एक एक व्हिडिओ बनवण्यासाठी. कारण की ट्रायपॉडला लावणं मोबाईल, त्यानंतर तो पुन्हा बंद करणं, पुन्हा ते आपण त्या जो व्हिडिओ द्यायचा आहे मला त्याच्यासाठी जे सामान असतं त्याची जुळवाजुळव करणं, कोणता कपडा घ्यायचा आहे त्यासाठी लागणारा कपडा, परत झीप लागणार आहे, कुठल्या गोष्टी, दोरा मॅचिंग, सगळं सगळं बघावं लागतं. म्हणजे पूर्ण हे सर्व करून मी रोज एक नवीन व्हिडिओ देत असते. आणि रोज एक नवीन व्हिडिओ देणं पॉसिबल नसतं, कारण की मी एक गृहिणी आहे, हाऊसवाईफ आहे. मी घरातलं सर्व काम करून बघते. अक्षरशः सकाळी पहाटे लवकर उठते पाचला, सात वाजायच्या आत माझा स्वयंपाक झालाच पाहिजे असं माझं टार्गेट असतं. कारण की जर आपण जास्त लेट उठलो तर मग इतर कामं पण लेट लेट होत चालतात. आणि मला लवकर आवरून मशीनवर बसायचं असतं. जोपर्यंत मी शिलाई मशीनवर बसत नाही, मी काहीतरी बनवत नाही, तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ देऊ शकत नाही, असं असतं. आणि मला रोज नवीन नवीन बनवावंच लागतं, मशीनवर बसावंच लागतं, काम करावंच लागतं, तेव्हाच मी तुम्हाला व्हिडिओ देऊ शकते. त्यामुळे मी सकाळी लवकर उठून स्वयंपाक करणं, मुलाचं शाळेचं आवरून देणं, त्यानंतर घरातली इतर कामं, स्वयंपाक, धुणं, म्हणजे कपडे धुण्यापासून तर ते वाळून घरात आण वाळून आणण्यापर्यंत, त्यानंतर भांडे घासण्यापासून तर ते रॅकला लावण्यापर्यंत, झाडू मारणं, हे सगळे कामं करून मी माझ्या रिकाम्या म्हणजे जो मला मधला वेळ मिळतो त्यामध्ये मी हे काम करते. आणि त्यानंतर पुन्हा संध्याकाळचं रुटीन पण असतं, संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे आणि हे सर्व आवरून मी रात्रीचं पूर्ण स्वयंपाक वगैरे झाल्याच्या नंतर रात्रीच्या आठला एडिटिंगला बसते. आणि त्यानंतर पण मला इतर पण कामं भरपूर असतात, त्याच्यात पण कधी जर बाहेर गावी जाय म्हणजे बाहेर जायचं असेल, बाजार वगैरे आणण्यासाठी, कुठले घरातली इतर कामं असतात, फॅमिली म्हटलं इतर कामं पण आले, सगळे कामं बघून मी रोज तुम्हाला नवीन व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करतच असते आणि दे दिलेलेच नाही आजपर्यंत. भले मी किती आजारी असो, किती काही असो, पण मी माझं काम मी एकदम प्रामाणिकपणे केलेलं आहे आणि शंभर टक्के मी झोकून दिलेलं आहे. म्हणजे असा एक पण दिवस नाही की ज्यामध्ये मी व्हिडिओ बनवला नाही. हा कधीतरी बाय चान्स मी खरंच एखाद्या दिवशी खूपच जास्त आजारी असेल तर तेव्हा व्हिडिओ आला नाही, पण तरीही मी सगळं बघून व्हिडिओ बनवले आणि खूप मेहनतीने. कुणाला पण वाटणार नाही की एवढी मेहनत असते एक व्हिडिओ बनवण्यामागं, पण खरंच असते. लोकांना वाटतं लाईक केलं का यांचं झालं काम किंवा काही आठ दहा मिनिटाचा व्हिडिओ बनवला, पण तसं नसतं ते. त्याच्या मागं खरंच खूप स्ट्रगल असते, खूप मेहनत असते. आणि एडिटिंगला पण अक्षरशः दोन दोन तीन तीन तास जातात, रात्रीचे दहा अकरा वाजतात. त्यानंतर तो अपलोडिंगला पूर्ण रात्रभर लावावा लागतो व्हिडिओ. आणि दुसऱ्या दिवशी पण मग स्वयंपाक वगैरे झाल्याच्या नंतर राहिलेलं त्याचं थंबनेल बनवणं असतं, त्याला टॅग लावणं असतं, त्याला एंड स्क्रीन लावणं असतं, त्याला I button लावणं असतं, खूप सारे म्हणजे त्याच्या प्रोसिजर असतात आणि त्या सगळ्या कंप्लीट केल्यावर तुम्हाला रोज दुपारी एक वाजता व्हिडिओ द्यायचा असतो. म्हणजे हे म्हणजे नित्यनियमाने मी करते हे सगळं बघून. तर माझी तर मेहनत आहे, पण त्यात तुमची मला साथ मिळालेली आहे आणि त्यामुळेच आपण हा पन्नास हजार सबस्क्रायबरचा टप्पा गाठलेला आहे. तर मी तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून आभार मानते. तुमचे प्रेम आणि आशीर्वाद असेच आपल्या varsha fashion या चॅनलसोबत राहू द्या आणि अजून पण आपल्याला पुढे खूप मोठा टप्पा गाठायचा आहे. तुमची साथ पण मला अशीच हवी आहे. मी पण तुम्हाला रोजच नवीन नवीन आणि usefullvideo देतच असते आणि देणारच आहे. जसं मी माझं प्रामाणिकपणे आणि शंभर टक्के प्रयत्न करत आहे आणि तुमचे पण साथ मला मिळत आहे, तर मी खरंच तुमच्या मनापासून आभार मानते. कारण की ही गोष्ट मला शेअर करायची होती. ॲक्च्युली खूप दिवस झाले आणि इतर कामं पण होते, प्लस माहेरी पण मी गेले होते सेलिब्रेशनला, तेव्हा खूप पाऊस होता आणि त्यामुळे व्हिडिओ शूट करायला लाईट गेलेली होती. रात्रीचं खूप वाट पाहिली, लेट केलं, त्यामुळे व्हिडिओ काय जास्त व्यवस्थित आला नाही. त्यामुळे मी त्याचे काही फोटो तुम्हाला पुढे अटॅच करते. त्यानंतर माझ्या मैत्रिणीने पण माझ्याबद्दल जे काही दोन शब्द भाषण बोललेले ते पण मी तुम्हाला पुढे अटॅच करते, ते पण पूर्ण बघा आणि असेच तुमची साथ कायम राहू द्या. आणि व्हिडिओला लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि जर कोणी नवीन असेल ताई आणि तुम्हाला शिवणकामाची आवड असेल तर आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, असेच नवनवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी. आणि पुढे मी सेलिब्रेशनचे काही फोटोज वगैरे आणि माझ्या मैत्रिणीचं पण दोन शब्दाचं भाषण आहे ते अटॅच करते, ते पण बघा. आणि कसा वाटला व्हिडिओ ते पण मला कमेंटद्वारे नक्की सांगा.
आणि त्यानंतर मैत्रिणींनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की ज्या ताईंना कुणाला म्हणजे स्वतः घर घरगुती काही बिझनेस करत असाल तुम्ही, पापड लोणचे किंवा तुम्ही काही बॅग शिवून विकत असाल किंवा साड्या विकत असाल, तर तुम्ही माझ्यापर्यंत त्या तुमचं जे काही प्रोडक्ट असेल ते पाठवा. म्हणजे मी माझी मेल I D तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करते किंवा आत्ता पण स्क्रीनवर तुम्हाला देतेच आहे. Varsha fashion twenty three at Gmail dot कॉमवर तुम्ही मला मेल करा. म्हणजे तुमचं कोणतंही घरगुती तुम्ही काही पण बिझनेस करत असू द्या छोटा मोठा, त्याचं मी प्रमोशन करेल आणि त्याचं मी तुम्हाला इथे एकही रुपया घेणार नाही. पण आपल्यासारख्या ज्या मैत्रिणी आहेत तर त्यांना ज्यांना गरज आहे त्या वस्तूची, त्या नक्कीच तिथून तुमच्याकडून खरेदी करू शकतात. आणि तुम्ही मला ते तुमची जी वस्तू आहे प्रमोशनसाठी जी पाठवायची असेल ती तुम्ही मला माझ्या मेल I डीवरती कॉन्टॅक्ट करा, म्हणजे मग मी तुम्हाला सांगेल आणि तशा पद्धतीने ते प्रोडक्ट मी आपल्या चॅनलवरती आपल्या मैत्रिणींना पण दाखवेल. म्हणजे ज्या मैत्रिणींना घ्यायचं असेल, ज्या मैत्रिणींना म्हणजे परवडत असेल त्या मैत्रिणी घेतील, ज्यांना गरज असेल त्या मैत्रिणी घेतील. आणि तुमच्याकडून मी त्या त्याबद्दल कोणताही एकही रुपया घेणार नाही प्रमोशनचा. म्हणजे मी एक तुम्हाला मदत म्हणून, कारण की मी ज्या प्लॅटफॉर्मवर आहे तर मला असं वाटतं की बऱ्याचशा महिला आपल्या फॅमिलीला पुढे जाण्यासाठी प्रयत्न करतात पण त्यांना यश येत नाही किंवा मग खूप प्रयत्न करून पण त्या थकतात. तर मग ते असं काहीतरी तुम्ही प्रोडक्ट माझ्यापर्यंत पाठवा, तुमचं जे काही तुम्ही घरी विकत असाल, सेल करत असाल तर ते मी नक्कीच आपल्या चॅनलवरती सांगेल. आणि आपल्या ज्या काही मैत्रिणी असतील गरजू, ज्यांना त्याची गरज असेल त्या नक्कीच तुमच्याकडून ती खरेदी करू शकता. आणि ही पण एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. चला आता पुढे सेलिब्रेशनचा पुढे अटॅच करते. तर मैत्रिणींनो, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी घरच्या घरी सेलिब्रेशन केलेलं होतं. तर काही फोटोज आहेत रात्रीची व्यवस्थित आलेली. ही माझी मम्मी आहे तर ते मी पुढे अटॅच केलेले आहे. आणि ही माझी बहीण आहे, म्हणजे जेवढे चांगले आले तेवढेच फोटो मी इथे अटॅच केलेले आहेत. आणि ही माझी मैत्रीण आहे, ही खूप बेस्ट फ्रेंड आहे माझी, म्हणजे खूप आधीपासून जवळजवळ पंधरा वर्ष झाले आमच्या मैत्रीला. आणि हे माझी पूर्ण फॅमिली आहे, म्हणजे बहीण, तिचे मुलं, मुलगा. आणि यानंतर माझी मैत्रीण पूनमचं जे भाषण आहे ते पण ऐका.
भाषण तसं वर्षाबद्दलच आहे की वर्षा माझी मैत्रीण आहे. म्हणजे मी दहावी नंतर पॉलिटेक्निक जॉईन केलं होतं एक वर्ष, मग नंतर ते सोडलं आणि परत ग्रॅज्युएशन केलं. तेव्हा आम्ही नगरला सोबत होतो, एक दीड वर्षासाठी सोबत होतो. पण तेव्हाची आमची ओळख आणि तेव्हाची मैत्री ती अजून एवढे दिवस टिकली आहे, कारण नाही जास्त एवढे दिवस लॉंग लास्टिंग मैत्रीण नाही राहत. त्याच्यानंतर वर्षाने I T I केलेला होता. त्याच्यानंतर तिने इथं सोनईमध्ये एक दोन जॉब केले आणि नंतर लग्न झालं तिचं. आणि जेव्हा ती आता हाऊसवाईफ होती आणि त्याच्यानंतर तिला असं घरात बसल्या बसल्या असं खूप जास्त हे झालं की घरी बसले म्हणजे तिला असं स्वतःच्या पायावर उभं राहायचं होतं, काहीतरी सेल्फ डिपेंडंट व्हायचं होतं, पैसे कमवायचे होते, स्वतःचा काहीतरी इन्कम पाहिजे होता. तिने YouTubeवर असं सर्च करून सर्च करून तिने विचार म्हणजे बघितलं की काय काय करू शकते. तिने varsha fashion नावाचं YouTubeला चॅनल चालू केलं. तर त्याला ती सुरुवातीला व्ह्यूज नाही भेटायचे किंवा कंटेंट काय टाकायचा ह्या सगळ्या गोष्टी. आणि मेन म्हणजे तिचा सुरुवातीचा फोन एकदम कुठला कीपॅडचा होता की एकदम छोटा कुठला तरी फोन होता, त्याच्यावरती ती मोबाईलवर त्या व्हिडिओ बनवायची आणि त्या तो एक व्हिडिओ अपलोड करायला दोन दोन तीन तीन दिवसाचा डेटा तिला यूज करायला लागायचा आणि तेव्हा तो व्हिडिओ अपलोड व्हायचा. आणि त्याच्यानंतर ते तिला ते व्ह्यूज किंवा त्याच्यानंतर जे काही भेटेल ते भेटेल. म्हणजे YouTubeला कसं आहे, आता ती तिला जास्त माहिती आहे, म्हणजे कसं जर किती हंड्रेड एक हजार, हां, म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर क्रायटेरिया आहेत.
एक हजार सबस्क्राईबर पूर्ण लागत होते.
बरेच दिवस YouTubeचा अकाउंट वॉच लिस्टला राहतं त्यांच्या आणि त्याच्यानंतर परमनंट होतं असं. सबस्क्रायबर एवढे झाले पाहिजे आणि व्ह्यूज एवढे झाले पाहिजे, त्याच्यानंतर हां वॉच टाईमचं वगैरे.
वॉच टाईमचं पण असतं.
आणि एवढ्या प्रयत्नानंतर आज तिचे फिफ्टी के सबस्क्रायबर पूर्ण झाले.
अरे बापरे.
त्याचं सेलिब्रेशनसाठी ती इकडे आली आहे. ती इकडे ही ही तुझ्या माझ्याकडून तुझ्यासाठी इकडे.
पन्नास हजार.
तर अशा पद्धतीने आम्ही एक छोटंसं सेलिब्रेशन केलेलं होतं. कसा वाटला मैत्रिणींना तुम्हाला व्हिडिओ ते पण कमेंटद्वारे कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau.